श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचं आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या स्वतःच्या अनुभवावरून बनवलेला हा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओच्या अर्ध्यातून तुम्ही बाहेर गेलात तर तुम्हालाही समजणार नाही की नक्की आपण प्रश्न स्वामींना कसे विचारायचे. काय असतं ना, कधी कधी आपल्याला एवढे मोठे मोठे निर्णय घ्यायचे असतात आणि आपल्याला देखील कळत नाही की आपण त्याचं उत्तर कोणाकडून घेऊ शकतो, किंवा आपण आजूबाजूच्या नातेवाईकांना कोणालाही प्रश्न विचारायला जातो आणि आपण असं करत नाही, एकाला दोघाला विचारत नाही, 4, 5, 10 लोकांना विचारतो आणि मग प्रत्येकाचं उत्तर वेगवेगळं येतं आणि आपण अजून जास्त कन्फ्यूज होऊन जातो. त्याच्यामुळे तुम्हाला कोणालाही काही विचारायचं नाही, तुम्हाला विचारायचं आहे ते फक्त आपल्या स्वामी महाराजांना. आणि तुम्हाला असं वाटत असेल की स्वामी महाराज उत्तर बरोबर देतील का, तर हो, मी स्वतः सांगते, स्वामी महाराज तुम्हाला योग्य असा निर्णय देतील आणि मला देखील दिला होता. आता माझ्यासोबतच काही झालं होतं बघा, मला ना फ्लॅट घ्यायचा होता आणि फ्लॅट घेताना मी काय केलं, राहिला मी चिंचवडला आहे आणि फ्लॅट बघितलं मी मोशीला. मग मोशीला फ्लॅट बघितल्यावर भरपूर लोक म्हणायला लागली, अरे मोशीला कशाला आउटसाईडला जाते, इकडे घे ना, इकडे हिंजवडी आहे, इकडे IT park आहे, मग तू इकडेच घ्यायला पाहिजे फ्लॅट. मग मी तिकडला कॅन्सल केला, इकडे बुक करायला गेले. इकडे बुक करायला गेले तर इकडली लोक म्हणायला लागली, अरे एवढ्या गर्दीत काय करते, मोकळ्या वातावरणात राहायचं असतं, ट्रॅफिक एवढं असतं इकडे, इकडे एवढ्या गर्दीत राहून काय करणार आहे तू, असं मोकळ्या याच्यात त्या साईडलाच जा. म्हणजे असं लोक सगळीकडून बोलणारे असतात. त्याच्यामुळे तुम्ही लोकांचा विचार करू नका, तुम्ही स्वतः फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामी तुम्हाला योग्य निर्णय देतील. आणि मी देखील तेच केलं, मी सगळ्यांच्या विचारांना फुल स्टॉप दिला आणि महाराजांना विचारले की मी काय करू, आणि महाराजांनी मला योग्य असा निर्णय घेण्यासाठी मदत केली. आता हा प्रश्न सांगण्या अगोदर, म्हणजे तुम्ही उत्तर कसं घेणार, तुम्ही स्वामींना प्रश्न कसा विचारणार हे सांगण्या अगोदर मी तुम्हाला सांगते की स्वामी जो निर्णय देतील त्याच्यावर तुम्हाला ठाम राहायचं आहे, तुम्हाला खुश राहायचं आहे. तुमच्या मनाविरुद्ध जरी उत्तर आलं ना तरी निराश व्हायचं नाही, किंवा नकारात्मक उत्तर येऊन देखील तुम्ही ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण महाराजांच्या आज्ञेबाहेर जाऊन जर तुम्ही ते काम केलं तर तुमचंच नुकसान होणार आहे. महाराजांना माहिती असतं अगोदरपासूनच, म्हणून ते तुमच्या मनाविरुद्ध जाऊन योग्य असा निर्णय देतात. आता आपल्यापैकी म्हणजे बऱ्याच जणांना हा उपाय माहिती असेल, पण त्याची योग्य पद्धत कशी आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की मी ती स्वतः केलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि मला स्वतः महाराजांनी योग्य असं पर्याय दिला आहे किंवा योग्य निर्णय दिला आहे, त्यामुळे तुम्ही या पद्धतीनेच एकदा करून बघा, बघा तुम्हाला सकारात्मकच उत्तर मिळेल.
आता तुम्हाला काय करायचे, दोन समान आकाराचे प्लेन पेपर घ्यायचे आहेत. त्या दोन्ही पेपरवरती श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. ते लाल पेननीच लिहायचं आहे आणि त्या दोन्ही पेपरवरती प्रश्न लिहायचा आहे. फक्त तुम्ही असं नाही करायचे, एका पेपरवर श्री स्वामी समर्थ लिहिलं, खाली हो लिहिलं, एका पेपरवर श्री स्वामी समर्थ लिहिलं, नाही लिहिलं, असं नाही करायचे. आता उदाहरणार्थ तुम्हाला घरच पाहिजे असेल, भरपूर जणांचं स्वप्न घरासाठीच असतं, 90% लोक त्यामध्ये कन्फ्यूज असतात. तर आता वरती मी लिहिणार श्री स्वामी समर्थ, स्वामी महाराज माझे घर घेण्यासाठी मी जात आहे किंवा जे काही तुमचं असेल, मी घर घेऊ का, एवढं जरी लिहिलं तरी चालेल. खाली लिहा हो, दुसऱ्या पेजवर लिहा मी घर घेऊ का, खाली लिहा नाही. मग त्या दोन्ही चिठ्ठ्या फोल्ड करा योग्य पद्धतीने, सेम पद्धतीने. त्यानंतर त्या हातात पकडा. तुमच्या घरात स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, काही असेल, तिथे बसा, स्वामी महाराजांपुढे बसा. 5 मिनिटं त्या चिठ्ठ्या हातात पकडून स्वामी नामाचा जप करत राहा. त्यानंतर स्वामींना तुमची जी काही दुविधा आहे ती सांगा. स्वामी महाराजांना सांगा मी हे हे काम करण्यासाठी जात आहे, तर तुम्ही सांगा मला ते मी काम करू का नको, तुम्ही मला योग्य मार्गदर्शन करावे अशी माझी तुम्हाला विनंती आहे. व त्या चिठ्ठ्या तुम्हाला स्वामींच्या फोटो पुढे, मूर्तीपुढे, त्यांच्या चरणाजवळ ठेवायच्या आहेत. व त्यानंतर तुम्हाला एकदा तारक मंत्र म्हणायचं आहे. परत तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे. कमीत कमी एक माळ तरी जप करायचा आहे. व सगळं करून झालं, तारक मंत्र म्हणून झाला, जप करून झाला की मग स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी महाराज आता तुम्हीच मला योग्य निर्णय देऊ शकता, मी सर्व तुमच्यावर सोपवले आहे म्हणा. आणि त्यानंतर स्वामींनाच सांगा की हो स्वामी महाराज, तुम्हीच माझ्या हाती योग्य अशी चिठ्ठी लागू द्या. व त्यानंतर त्यातील एक चिठ्ठी उचला. तुमच्या घरात छोटं कोणी मूल असेल त्याला उचलायला सांगा, दुसरा व्यक्ती असेल त्याला उचलायला सांगा, कोणी नसेल काही हरकत नाही, तुम्ही उचला, पण त्यामध्ये चिटिंग करू नका. आणि त्या चिठ्ठीमध्ये जे उत्तर येईल तीच महाराजांची आज्ञा समजा आणि परत परत चिठ्ठ्या टाकत बसू नका. हो आले असेल तरच ते काम करा, नाही आले तर करू नका, कारण महाराजांना माहिती असते आपले कल्याण कशामध्ये आहे. आणि आता महाराजांनी मला योग्य मार्गदर्शन कसं केलं ते देखील मी मगाशी थोड्या वेळापूर्वी अर्धच सांगितलं होतं तुम्हाला. तर जेव्हा मला सगळ्या लोकांनी, म्हणजे कोणी म्हणत होतं इकडे फ्लॅट घे, कोणी म्हणत होतं तिकडे घे, आणि अशामध्ये मी 2 वेळा चुकी देखील केली होती. एकदा मी प्लॉट याने बुक केला, पण त्याच्यामध्ये देखील मी स्वामींची आज्ञा घेतली नाही, स्वामींना विचारलं नाही. आणि त्या प्लॉटचं असं झालं की NA plot असून देखील त्याचाच एक पार्टनर पळून गेला. झालं की NA plot असून देखील त्याचाच एक पार्टनर पळून गेला.
त्या माणसाने, नशीब आमचं चांगलं की त्या माणसाने आमचे पैसे परत केले.
पळून गेलेल्याच्या दुसऱ्या पार्टनरने पैसे दिले परत.
पण त्यावेळेसच जर मी स्वामींची आज्ञा घेतली असती ना, तर मला माहिती स्वामींनी मला योग्य निर्णय दिला असता. त्याच्यामुळे तुम्ही स्वामींना विचारूनच योग्य निर्णय घ्या. यावेळेस मी जेव्हा फ्लॅट, कारण की प्लॉटमध्ये जेव्हा आमचं नुकसान नुकसान नाही झालं, पैसे वापस भेटले, पण आज त्या प्लॉटची जी किंमत आहे ना ती मी तुम्हाला सांगू देखील शकत नाही. तो प्लॅन त्यांनी दुसऱ्याला म्हणजे दुसऱ्या डेव्हलपर्सने टेक ओव्हर केला, त्याच्यामुळे आम्हाला आमचे पैसे तर परत भेटले, पण आज त्याचे रेट खूप वाढलेले आहेत. जर त्यावेळेसच मी स्वामींना विचारून हे केलं असतं तर कदाचित मी दुसरीकडे इन्व्हेस्ट केलं असतं आणि तिथे माझा फायदा झाला असता. पण दुसऱ्या वेळी जेव्हा मी फ्लॅट घेण्यासाठी गेले, प्लॉटचं नंतर आम्ही नावच घेतलं नाही, प्लॉटमध्ये नकोच म्हटलं. पण फ्लॅट घ्यायला जाताना मी स्वामींना विचारलं आणि स्वामींनी मला योग्य निर्णय दिला आणि त्यामुळेच आज माझं स्वतःचं घर होते. जरी बिल्डिंग अंडर कन्स्ट्रक्शन असले तरी सगळे योग्य पद्धतीने होत आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण कोणावर नका विश्वास ठेवू, याला विचारू नका, त्याला विचारू नका, कोणाला विचारू नका. तुमच्या घरातील म्हणजे तुम्ही नवरा बायको किंवा आई वडील चौघजण मिळून आणि आपले स्वामी महाराज हे 5 जण पाहिजेत. तुमच्या घराव्यतिरिक्त कुठल्याही व्यक्तीला काही विचारू नका. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.